हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये अंड्याचे 4 स्टार्टर दाखवणार आहे, तेही अगदी सोपे आहेत. पाहुणे आल्यावर चारही स्टार्टर तुम्ही करू शकता. घरच्या साहित्यामध्ये अगदी सहज ह्या रेसिपीज तयार होणार. तर बघा, पहिल्या रेसिपीसाठी आपण सुरुवात केलेली आहे. इथे मी भरपूर असा उभा कट करून घेतलेला कांदा घेतला आहे. त्यामध्ये आपल्याला एक अंडं फोडून घालायचे. त्यानंतर यामध्ये काही सुके मसाले ॲड करूया. सगळ्यात आधी जिरा पावडर घातलेली आहे मी. त्यानंतरनं लाल तिखट घालायचं चवीनुसार. त्याचबरोबर इथे अर्धा चमचा इतपत गरम मसालासुद्धा घातलेला आहे आणि अगदी थोडीशी हळद घालून घेतली आहे. त्याचबरोबर आपण मिरे पावडरसुद्धा घालून घेऊया यात आणि त्यानंतरनं चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचे बघा. आता मीठ घालून झालं की आपल्याला हे सगळे जिन्नस छान असे एकजीव करून घ्यायचे. मसाले सगळीकडे व्यवस्थित लागले गेले पाहिजे. तर बघा, अशा पद्धतीने मी हे संपूर्ण छान असं मिक्स करून घेते. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एक सबस्क्राईब करून घ्या. इथे बघा, मूठभर भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतली. त्यानंतरनं यामध्ये आपल्याला आता पीठ ॲड करायचं आहे. इथे सगळ्यात आधी 1 चमचा बेसन पीठ घातलेलं आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा आपल्याला कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचे. आता हे सुद्धा पुन्हा एकदा आपण छान असं मिक्स करून घेऊया. आता पीठ घातल्यानंतरनं हे हातानेच व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळे मसाले पिठालासुद्धा व्यवस्थित लागले जातील. तर बघा, अशा पद्धतीने मी हे छान असं पीठ एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपण हे थोड्या वेळासाठी साईडला ठेवून देऊया. आणि इथे बघा, पुन्हा मी 2 अंडी घेतलेली आहेत. आता ही उकडलेली अंडी आहेत, आपण साल काढून घेतलेली आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अंडी कट करून घ्यायची आहेत बघा. हे स्टार्टर खूप जास्त सोपं आहे. यासाठी काही बेसिक मसाले, कांदा आणि अंड इतकंच लागतं. तर बघा, इथे अशा पद्धतीने मिश्रण हातामध्ये घ्यायचं थोडंसं कांद्याचं आणि मध्यभागी त्याच्या जे उकडलेलं अंडं आहे त्याची फोड ठेवायची आणि अशा पद्धतीने छान असा ह्याचा रोल तयार करून घ्यायचा. जे अंडं आहे त्याला हा कांदा पूर्णपणे कवर करून घ्यायचा आहे बघा. अशा पद्धतीने अगदी दाबून हलक्या हाताने अगदी व्यवस्थित असा हा रोल तयार करून घेतला आहे मी इथे. आता पुढची प्रोसेस दाखवते. इथे बघा, कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि आता अशा पद्धतीने आपण एक एक करून हे रोल यामध्ये सोडून घेऊया.
हे कटलेट खूप जास्त छान होतात आणि यातच मी तुम्हाला अजून एक रेसिपी दाखवते. जे शिल्लक राहिलेलं बॅटर आहे ना त्यापासून मी तुम्हाला अजून एक वेगळी रेसिपी दाखवणार आहे, त्यामुळे नक्कीच संपूर्ण व्हिडिओ पहा. अजून भरपूर पुढे व्हिडिओज तुम्हाला यामध्ये एका व्हिडिओमध्ये भरपूर रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळणार आहेत, त्यामुळे नक्कीच शेवटपर्यंत पहा. बघा, मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे कटलेट तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम खूप हाय किंवा लो ठेवू नका, मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे छान असं कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. त्यानंतर जे शिल्लक राहिलेलं बॅटर आहे ना त्याची आपण नॉर्मली कांदा भजी कशी करतो अगदी त्या पद्धतीने इथे मी भजी टाकून घेते बघा. आणि ही भजीसुद्धा आपल्याला मीडियम फ्लेमवरती छान रंग बदलेपर्यंत, रंग गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी इथे ही भजीसुद्धा तळून घेतलेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. तर आपली ही सगळ्यात सोपी अंडा पकोड्याची रेसिपी तयार झालेली आहे. बघा, आहे की नाही झटपट आणि कमी साहित्यात. यापेक्षाही खूप सोप्या रेसिपीज तर पुढे आहेत, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, भजीसुद्धा तयार झालेली आहे आणि इथे हे कटलेटसुद्धा आपले तयार झालेले आहेत. अगदी हॉटेलच्या कटलेटलासुद्धा मागे सारेल अशी ही रेसिपी आहे, त्यामुळे नक्कीच करून पहा. वरतून जो कांदा आहे आणि आतमध्ये अंड ह्याचं कॉम्बिनेशन खूप छान जातं, खरंच एकदा नक्कीच ट्राय करा. बघा, आता आपण दुसरी रेसिपी पाहूया. तर इथे मी बटाटा घेतलेला आहे आणि 2 अंडी घेतलेली आहेत. आता सगळ्यात आधी आपण या बटाट्याची साल काढून घेऊया. माझी आधीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आता बघा, इथे मी एकच बटाटा घेतलेला आहे. बटाटा थोडा मोठा आहे म्हणून एक घेतला आहे, लहान असतील तर 2 घ्या किंवा तुम्हाला किती क्वांटिटीत हा पदार्थ करायचा आहे तितके तुम्ही बटाटे घेऊ शकता. आता बटाट्याची व्यवस्थित साल काढून घेतली, बटाटा धुवून घेतला आहे मी. आता बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे हा बटाटा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हे थोडं काळजीपूर्वक करा आणि थोडासा वेळ लागू शकतो फक्त कट करण्यासाठी, कारण की आपल्याला ह्याच्या छान पातळ उभ्या स्लाईस करायच्या आहेत सगळ्यात आधी. त्यानंतरनं बघा, मी व्हिडिओ दाखवते अगदी त्या पद्धतीने अशा पद्धतीने ठेवून घ्या आणि पुन्हा मधून त्याला अशा पद्धतीने बघा कट करून घ्यायचं आहे आपल्याला, अगदी या पद्धतीने. आणि पाहू शकता तुम्ही जसं व्हिडिओ दाखवलं आहे ना अगदी त्या पद्धतीने कट करा किंवा तुमच्याकडे खूप मोठी जर किसणी असेल ना बटाटा किसायची, पण त्याने असे छान जाड किस पडायला हवा, तर तुम्ही किसणीने किसलत तरीसुद्धा चालेल किंवा मग अशा पद्धतीने सुद्धा अगदी पटपट चिरून होतो बटाटा, फक्त काळजीपूर्वक व्यवस्थित चिरून घ्या. तर बघा, इथे मी संपूर्ण बटाटा अशाच पद्धतीने कट करून घेते. इथे आपला संपूर्ण बटाटा आता कट करून झालेला आहे. हा एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. ही रेसिपीसुद्धा खूप सोपी आहे करायला आणि अगदी कमी साहित्यांमध्ये तयार होणारी आहे, त्यामुळे नक्कीच ही सुद्धा एकदा तुम्ही ट्राय करू शकता.
बघा इथे बटाटा आपण धुवून घेतलाय आणि साईडला ठेवून दिला, पाणी निथळायला ठेवायचं. त्यानंतरनं इथे एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये बारीक कट केलेला लसूण घालून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही लसूण ठेचून घेतलात तरीसुद्धा चालणार आहे. आता लसूण थोडा तेलावरती परतवून घ्यायचा. त्यानंतरनं जो निथळून ठेवलेला बटाटा होता ना तो यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. बघा आता बटाटासुद्धा छान असा मिक्स करून घेऊया. आता तुम्ही विचारात पडला असाल की 2 अंडीसुद्धा ठेवली होती, त्याचं काय करायचं ते सुद्धा पुढे दाखवणार आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथे पहा चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि हा बटाटा आपल्याला एक 70% शिजवून घ्यायचा आहे. सगळ्यात आधी झाकण ठेवूया. एक मिनिटभरसुद्धा खूप झाला, 1 मिनटं फक्त झाकण ठेवायचं आहे आणि बटाटा शिजवून घ्यायचा. तोपर्यंत जे आपण 2 अंडी घेतली होती ना ती इथे एका मोठ्या भांड्यामध्ये आपण फोडून घेऊया. बघा भांडं घेताना थोडं मोठंच घ्यायचं. आता ह्याच्यामधला जो बल्क आहे तो आपल्याला सेपरेट करायचा आहे. तर मी सेपरेट अशा 2 वाट्या घेतलेल्या आहेत. शक्यतो वेगवेगळ्याच बल्क काढून घ्या, तुम्ही जितकी अंडी घ्याल तितक्या तुम्हाला वाट्या लागतील. तर बघा अशा पद्धतीने मी इथे सेपरेट हे बल्क काढून घेतले. तोपर्यंत 1 मिनटं झालेलं आहे. फक्त अंडी फोडून बल्क साईडला केले ते तेवढाच काय तो वेळ हा बटाटा मी शिजवून घेतला आहे. बघा बरोबर 60 ते 70% हा बटाटा शिजलेला आहे. आता हा बटाटा आपण त्या जे राहिलेलं अंड आहे ना हे व्हाईट यामध्ये घालून घेऊया. बघा अशा पद्धतीने. आता हा संपूर्ण बटाटा मी इथे अशा पद्धतीने घालून घेतलेला आहे. यामध्ये काही बेसिक गोष्टी ॲड करूया. माझ्याकडे कांद्याची पात आहे म्हणून मी घातली आहे, असेल घाला, नसेल नाही घातली तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतरनं यामध्ये सगळ्यात आधी आपल्याला चाट मसाला घालून घ्यायचा आहे अर्धा चमचा. त्याचबरोबर लाल तिखट घातले बघा मी चवीनुसार. थोडीशी हळद घालून घेऊया, हळद अगदी कमी घाला. त्यानंतरनं मिरे पावडर घालायची आपल्याला यामध्ये. आणि आता इथे कॉर्नफ्लॉवर घालून घेऊया. बघा मसाले खूप बेसिक घातलेले आहेत, खूप जास्तीचे मसाले घालायची गरज नाही आहे. इथे मी आता 1 चमचा इतपत कॉर्नफ्लॉवर घातला आणि अगदी थोडंसं मीठ घातलं आहे, कारण आपण सुरुवातीला मीठ घातलं होतं बटाटा शिजताना. आता बघा हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. छान असं हे मिक्स करून घेतलं. कॉर्नफ्लॉवर जर तुम्हाला जास्तीचं लागलं तर तुम्ही घालू शकता, जर खूप पातळ वाटत असेल बटाटा तर. आता एक पॅन ठेवलेला आहे, त्याला अगदी चमचाभरच फक्त तेल लावून घ्यायचं आहे. ह्या रेसिपीला खूप कमी तेल लागतं. तर बघा मी इथे अगदी थोडंसं तेल लावून घेतलं पॅनला. त्यानंतरनं अशा पद्धतीने जे आपलं बटाट्याचं आपण मिश्रण करून ठेवलं होतं ते पॅनवरती ठेवून घ्यायचे. बघा अगदी या पद्धतीने खूप जाडसुद्धा करायचं नाही आहे आणि खूप पातळसुद्धा करायचं नाही आहे हे.
तर एक प्रकारे आपण ह्याची पोळी करून घेतलेली आहे. आता बघा यामध्ये आपल्याला जे बल्क आपण साईडला काढून ठेवलं होतं ना ते घालून घ्यायचे, म्हणजे हे दिसायलासुद्धा खूप छान दिसतं. तुम्हाला जर बल्क वरतून घालायचं नसेल तर तुम्ही सेपरेट न करता त्यामध्ये मिक्स केलं तरीसुद्धा चालणार आहे, पण हे दिसायला थोडं ॲट्रॅक्टिव्ह आणि छान वाटतं, पाहुण्यांसाठी अजून मस्त वाटतं हे दिसायला, त्यामुळे मी अशा पद्धतीने केलेलं आहे. तर बघा हे बरोबर 5 मिनटं अगदी बारीक गॅसवरती होऊन दिलं, म्हणजे बल्क वरपर्यंत शिजला गेला पाहिजे. तर 5 मिनटं बरोबर बघा मी होऊन दिलेलं आहे. अगदी बारीक गॅसवरती ठेवलं होतं त्यामुळे खालून अजिबात करपलेलं नाही आहे. तुम्हाला मी एक कट करून दाखवते. बघा बल्क कच्चा नाही आहे, अगदी परफेक्ट असा शिजलेला आहे. आणि हा पदार्थसुद्धा खूप जास्त छान होतो. तुम्ही मुलांसाठी करा किंवा पाहुणे आल्यावरती करा, अगदी मस्त हा स्टार्टर आहे. तुम्हाला हा स्टार्टर कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आता आपण लगेच पुढच्या रेसिपीकडे वळूया. इथे बघा अंडी घेतलेली आहेत मी 3 आणि एक झाऱ्या घेतला आहे. सगळ्यात आधी ही अंडी आपल्याला झाऱ्यामध्ये फोडून घ्यायची आहेत. ही रेसिपी थोडी वेगळी आहे आणि तुम्हाला आवडेल याची मला गॅरंटी आहे, त्यामुळे नक्कीच ही सुद्धा रेसिपी संपूर्ण पहा. मी आज तुमच्यासाठी एकाच व्हिडिओमध्ये 4 स्टार्टर घेऊन आलेली आहे, त्यामुळे जर तुम्हाला थोडा जरी व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कळवा आणि तुम्हाला कोणती रेसिपी जास्त आवडली ते सुद्धा मला व्हिडिओच्या शेवटी सांगा. आता बघा आपल्याला इथे 3 अंडी मी इथे फोडून घेतली झाऱ्यामध्ये. अशा पद्धतीने व्हाईट बल्क सेपरेट करायचे आणि जे हे पिवळं बल्क आहे ते आपल्याला सेपरेट करून घ्यायचे. तर बघा इथे मी व्यवस्थित असं हे सगळं सेपरेट करून घेतलेलं आहे. आता लगेचच पुढची कृती करूया. यासाठी आपल्याला काही बेसिक भाज्या लागणार आहेत. सगळ्यात आधी इथे मी लसूण घेतला आहे, अगदी बारीक ठेचून घेतलेला आहे. त्याचबरोबर आलंसुद्धा किसून घेतले. आता माझ्याकडे गाजर होतं तर मी गाजर घातलेलं आहे. उभा कट केलेला कांदासुद्धा मी यामध्ये घातलेला आहे. त्याचबरोबर बघा बारीक कट केलेला कोबी घातला इथे मी आणि भरपूर अशी कोथिंबीर घातली. आता यातल्या काही भाज्या असतील तर घाला, नसेल नका घालू, किंवा वेगळ्या कोणत्या भाज्या असतील त्या ॲड केल्या तरी चालेल. तर बघा सुरुवातीला मी अगदी थोडीशी हळद घालून घेतली. त्यानंतर गरम मसाला घालायचा, लाल तिखट घालायचं, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. खूप बेसिक मसाले घालायचे, खूप जास्त मसाले घालायचे नाही, नाहीतर जी मेन ह्याची टेस्ट आहे ना ती बिघडू शकते. त्यामुळे अगदी बेसिक मसाले घाला, थोडासा गरम मसाला, लाल तिखट, हळद आणि मीठ वगैरे इतकंच घालायचं आपल्याला, जास्त मसाले घालायचे नाही आहेत. बघा हे छान असं मी मिक्स करून घेतलं. आता काय करायचं, यामध्ये आपल्याला ब्रेड घालायचं आहे. जर तुमच्याकडे ब्रेड नसेल तर तुम्ही इथे कॉर्नफ्लॉवर वापरलं तरी चालणार आहे, पण जर ब्रेड असेल तर आवर्जून ब्रेडच घाला. अशा पद्धतीने ब्रेड आपल्याला कुस्करून घालायचं आहे आणि हे छान असं बघा मिक्स करून घ्यायचं आहे परत. जर वाटलं की खूप पातळ वाटतंय किंवा काय तर पुन्हा तुम्ही यामध्ये कॉर्नफ्लॉवर किंवा ब्रेड ॲड करू शकता. तर बघा मला हे थोडंसं पातळ वाटतंय म्हणून मी पुन्हा एक ब्रेड घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने हा सुद्धा ब्रेड आपल्याला कुस्करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता तुम्ही इथे मी हा ब्रेड कुस्करून घेतला आहे. आता छान हे सुद्धा पुन्हा मिक्स करून घेऊया. बघा हे व्यवस्थित असं एकजीव करून झालेलं आहे आपलं. हातानेच हे एकजीव करून घ्यायचं, स्पूनच्या साहाय्याने शक्यतो व्यवस्थित होणार नाही, तर असं हाताने एकजीव करून घेऊया. त्यानंतर बघा यामध्ये आता पुढील गोष्टी ॲड करूया. इथे मी 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, ते सुद्धा पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं. जर तुमच्याकडे ब्रेड असेल तर सुरुवातीला 2 ब्रेड वापरा, नसेल तर फक्त कॉर्नफ्लॉवर घातलं तरी चालणार आहे, मी परत सांगितलं. आता बघा याचे मी 3 सेपरेट असे पार्ट करून घेतलेत. तर आपण 3 बल्क घेतलेले आहेत, म्हणजेच 3 अंडी घेतलेली आहेत, त्यामुळे मी 3 सेपरेट पार्ट केलेत. यामध्ये मी 2 प्रकारचा नाश्ता दाखवते तुम्हाला आत्ता जी रेसिपी आपण करतोय त्यामध्ये. तर बघा त्यासाठी इथे तडका पॅन ठेवला, त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेतलं. आपण जे 3 भाग करून ठेवले होते ना त्यातला एक भाग आपण या तडका पॅनमध्ये घालून घेऊया. बाकी जे 2 आहेत ते मी पॅनमध्ये तुम्हाला दाखवणार आहे कसे करायचे. प्रत्येकाकडेच तडका पॅन असेल असं नसतं, त्यामुळे मग तुम्हाला मी पॅनमध्ये सुद्धा दाखवणार आहे कशा पद्धतीने करायचे. बघा मध्यभागी अगदी थोडासा असा खड्डा करून घेतलेला आहे आपण. आता त्यामध्ये एक बल्ब ठेवूया आणि अगदी बारीक गॅसवरती हे आपल्याला 3 मिनटं फक्त शिजवून घ्यायचे. वरतून मी थोडंसं लाल तिखट घातलं आणि अगदी थोडंसं मीठ घातले, कारण की जे अंड्याचं बल्क आहे त्यामध्ये मीठ आणि तिखट नाही आहे त्यामुळे. आता बघा वरतून झाकण ठेवलेलं आहे, 3 मिनटं छान असं हे आपण एका साईडनी होऊन दिलेलं आहे. आता आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे. सहज पलटी होतं, अजिबात तुटत नाही, त्यामुळे बघा अगदी असं हलक्या हाताने स्पूनच्या साहाय्याने ह्याला पलटी करून घेऊया आपण. सुरुवातीला खाली तेल आवर्जून लावा, म्हणजे मग अजिबातच चिटकणार नाही. बघा हे जरासुद्धा चिटकलं नाही आहे तडका पॅनला. पलटी करून घेतलं. आता पुन्हा 1 ते 1.5 मिनटं दुसऱ्या साईडनी होऊन देऊया. खूप वेळ दुसऱ्या साईडनी भाजायची गरज नाही आहे, फक्त 1-1.5 मिनटं हे होऊन द्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने मी आता हे काढून घेतलेलं आहे. आता मी तुम्हाला जे शिल्लक राहिलेलं बॅटर आहे त्याचं मी तव्यामध्ये दाखवते तुम्हाला कसं करायचं. तव्याला थोडंसं तेल लावून घेतलं आहे बघा सुरुवातीला, आणि अगदी हलक्या हाताने अशा पद्धतीने हे जे बॅटर आहे ते आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. जसं आपण आधीच्या व्हिडिओमध्ये बटाट्याचा केला होता ना नाश्ता, अगदीच त्या पद्धतीमध्ये पण थोड्या जास्तीच्या भाज्या वापरून आणि ब्रेडचा वापर करून हा पदार्थ केलेला आहे. प्रत्येकाकडे ब्रेड आणि काही भाज्या नसतात जास्तीच्या, तर मग ते फक्त बटाट्याचा वापर करून सुद्धा ही रेसिपी करू शकतात. तर बघा इथे मी अशा पद्धतीने हे ठेवून घेतले.
यामध्ये बल्क टाकले आणि त्यानंतरनं वरतून थोडंसं मीठ आणि थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही वरतून मिरे पावडर घातली तरीसुद्धा चालणार आहे. अगदी बारीक गॅसवरती 3 ते 4 मिनटं हे एका साईडनी होऊन देऊया. तर बघा, आता 3 ते 4 मिनटं झालेली आहेत. आपण झाकण काढून चेक करूया. वरच्या साईडनी बल्क थोडा शिजलेला आहे, त्यामुळे मी आता हे पलटी करून घेते. पॅन पातळ असतो त्यामुळे खालून करपू शकतं, म्हणून हे थोडं लवकर पलटी केलेलं आहे. बघा, खालची जी बाजू आहे ती व्यवस्थित अशी भाजली गेलेली आहे. आता हे बल्क जे थोडं बाहेर आलं आहे ते आपण पुन्हा अशा पद्धतीने ॲडजस्ट केले बघा. आणि हे दोन्ही साईडनी व्यवस्थित छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. पाहू शकता तुम्ही, दुसऱ्या साईडनी मी फक्त 1 मिनिटभर ह्याला भाजून घेतलेलं आहे आणि गॅस एकदम बारीक ठेवला होता. तर बघा, ह्याला आपल्याला टोटल 3 ते 4 मिनटं लागलेली आहेत दोन्ही साईडनी भाजून घ्यायला. आता आपण हे सुद्धा काढून घेऊया. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही पॅनमध्ये हा पदार्थ करू शकता किंवा तडका पॅनमध्ये केलात तरीसुद्धा छानच होईल. तर बघा, इथे आपला हा पदार्थ रेडी झालेला आहे. मी तुम्हाला कट करून दाखवते. अगदी परफेक्ट असं आतपर्यंत सगळ्या भाज्या शिजल्यासुद्धा जातात आणि खायलासुद्धा हा पदार्थ खूप छान लागतो. तुम्ही कोणत्याही केचपसोबत, मेयोनीजसोबत किंवा चटणीसोबत हा पदार्थ खाऊ शकता. अगदी काहीच नसेल, नुसताच खाल्लात तरीसुद्धा चालेल. चहासोबतसुद्धा याचं कॉम्बिनेशन खूप छान जातं, त्यामुळे नक्कीच एकदा ही सुद्धा रेसिपी ट्राय करून पहा. आणि जर ही रेसिपी आवडली असेल तर मला तसं कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. बघा, आपण पुढच्या रेसिपीला सुरुवात करूया. ही रेसिपी अगदी कोणीही करू शकतं, इतकी सोपी आहे आणि खरंच खूप झटपट होणारी आहे, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी आवर्जून ट्राय करा. इथे मी अंडी घेतलेली आहेत, अंडी उकडून घेतली आहेत बघा आणि त्याची साल काढून घेतलेली आहे. मी ही रेसिपी 5 अंड्यांची करते. आपण ही 3 जणांसाठी करतोय, त्यामुळे मी इथे 5 अंड्यांचा वापर केला आहे. तुम्हाला आवडीनुसार अंडी कमी जास्त तुम्ही करू शकता. बघा, अंडी अशा पद्धतीने सोलून घ्यायची आहेत. अंडी उकडताना त्यामध्ये आवर्जून मीठ घाला. मीठ घातल्यामुळे अंडी लवकर उकडली जातात आणि त्याला थोडी चवसुद्धा येते. तर बघा, आता मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्हाला अंडी कट करून घ्यायची आहेत. जशी आपण सुरुवातीला पकोड्यांसाठी अंडी कट केली होती ना, अगदी त्या पद्धतीने, पण आपण हे पकोडे करणार नाही आहोत. खूप वेगळी रेसिपी आहे, अगदी कमी साहित्यात आणि खूप जास्त झटपट होणारी ही रेसिपी आहे. तर बघा, इथे अशा पद्धतीने मी अंडी कट करून घेतली. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही एका अंड्याचे 2च भाग केलेत तरीसुद्धा चालणार आहे. तर आता संपूर्ण अंडी आपली कट करून झालेली आहेत. इथे मी 1 चमचा मोठा चमचा बेसन पीठ घेतले आणि एक लहान चमचा त्याने 2 चमचे मोजून कॉर्नफ्लॉवर घेतलेले.
आता इथे एक छोटा चमचा मिरे पावडर, त्याचबरोबर चाट मसाला वापरला आहे आणि अगदी चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. यामध्ये थोडंसं पाणी घालायचे बघा, सुरुवातीला खूप जास्त पाणी घालू नका, अगदी कमी पाणी घालून हे छान असं फेटून घ्यायचे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बघा कमी कमी पाणी घालूनच आपल्याला हे व्यवस्थित फेटून घ्यायचे. ह्याची अशा पद्धतीने बघा पातळसर आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचे, पाहू शकता तुम्ही. आता यामध्ये एक एक अंड अशा पद्धतीने सोडून घेऊया आणि हे व्यवस्थित पिठामध्ये कोट करून घेऊया. बघा, तुम्ही ही रेसिपी करण्यासाठी काटा चमचा किंवा आपला जो साधा चमचा येतो त्याचाच वापर करा. हाताने हे जर तुम्ही उचलून सोडायला गेलात तर शक्यतो पीठ त्याला व्यवस्थित लागलं जात नाही, त्यामुळे चमच्याचा वापर आवर्जून करा. आता इथे तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, तेल छान गरम झालं. गॅसची फ्लेम मीडियम आहे, मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे तळून घ्यायचेत बघा अशा पद्धतीने. अगदी एक एक करून मी लांब लांब असे सोडले होते आणि अर्ध्या मिनिटानंतरनं ह्याला झाऱ्या लावू शकतो आपण. पलटी करून घेतलेलं आहे आणि सगळीकडून छान असा गोल्डन रंग येईपर्यंत हे तळून घ्यायचे बघा. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे आणि हे पकोडे तळत असताना काळजी एवढी घ्यायची की गॅसपासून थोडं लांब थांबायचं, कारण की अंड्याचे आहेत आणि अंडे फुटू शकतात, तर तेवढी काळजी घ्या. खूप फास्ट गॅसवरती हे पकोडे तळायला जाऊ नका, नाहीतर आवर्जून तेलात अंडं फुटणार. तर बघा, हे तुम्ही केचपसोबत किंवा मेयोनीजसोबतसुद्धा खाऊ शकता. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा मला कळवा आणि सगळ्याच रेसिपी कशा वाटल्या ते कळवायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.